महाराष्ट्राच्या भूमीवर आणि मराठवाड्याच्या धर्तीवर बीड जिल्हा हा ऊसतोड मजुराचा मनुष्य जिल्हा म्हणून ओळखला जातो. परंतु हा कलंक पुसण्यासाठी कर्नाटक राज्यातील हर्षा शुगर लिमिटेड सौंदत्ती या साखर कारखान्याचे जनरल मॅनेजर एन एम पाटील साहेब हे देवदूत ठरलेले असल्यामुळे साहेबांच्या सर्वत्र अभिनंदन होत आहे. कारण या महाराष्ट्रातून आणि बीड जिल्ह्यातून कर्नाटक राज्यामध्ये हर्षा शुगर या साखर कारखान्याला लेबर जात असताना कोणत्याही क्षणी लेबरला, ऊसतोड मजुराला अडचण आली तर अर्ध्या रात्री काम करणारा या कारखान्याचा कर्मचारी आणि जनरल मॅनेजर म्हणून श्री एन एम पाटील साहेब यांच्याकडे पाहिजे ते आज त्यांचा या बीड जिल्ह्याच्या भूमीला पाय लागत असल्यामुळे लाई देवकलेच्या माध्यमातून आणि बीड जिल्ह्यातील मुकदम व ऊसतोड मजुराच्या माध्यमातून साहेबांचा आज हृदय सत्कार करण्यात येत असल्यामुळे बीड जिल्ह्याला एक लाभलेले ऊसतोड मजुराकरता देवदूत म्हणून त्यांच्याकडे पाहिजे ते. कारण येथील 72 जनता ऊसतोड सांगत आहे की आम्ही संकटाच्या काळात असताना रात्री अहोरात्री कोणत्याही क्षणी त्यांना कॉल केला असता दिरंगाई न करता धावून येत असल्यामुळे व आम्हाला पडत्या पावसामध्ये आणि फडामध्ये काम करून ते चांगली योग्य प्रकारे आमची काळजी घेत असल्यामुळे आमच्यासाठी एन एम पाटील हे एक ऊसतोड मजुरासाठी देवदूत आणि पंढरपूरच्या विठ्ठलासारखे आमच्या पाठीमागे उभा राहत असल्यामुळे आज त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. तरी हर्षा शुगर लिमिटेड सौंदत्ती या साखर कारखान्याचे जनरल मॅनेजर एन एम पाटील साहेब यांना आपण विचारू, आपण बीड जिल्ह्यामध्ये आगमन झालेले असल्यामुळे आपल्या स्वागत देखील करण्यात येतो. संसदे आपण ऊसतोड मजुरासाठी देवदूत म्हणून आपला सन्मान होत आहे. तरी या बीड जिल्ह्यातून जे लेबर आपल्या साखर कारखान्याला येत आहात त्यांना आपण चांगल्या प्रकारे मदत करीत असल्यामुळे ते देखील काम करीत असल्यामुळे आपला विश्वास संपादन करून मुकदम मजूर आपल्या विश्वासाला पात्र ठरत असल्यामुळे आपण काय सांगू इच्छिता?
सर्वांना या प्रसंगी धन्यवाद अर्पण करून भागातील क्षेत्रदेवता श्री परळी वैजनाथ यांचं पायदर्शन घेऊन कुलदेवता श्री ज्योतिबा यांची पुढं पायदर्शन घेऊन ह्या सत्काराची बाग मी नाही, हे सत्काराची बाग आहे. आपलं ऊसतोड मजूर किंवा ऊसतोड मजुराचे ड्रायव्हर व वाहन मालक आहे, त्यांनी सुख दुःखमध्ये मी जर भाग घेतोय त्याची माझं आदर आहे. त्यांचे सुखदुःखात मी भाग घेणार, त्यांच्या कुठे अडचण येऊ नये. माझ्या विश्वासावर कारखान्याच्या जीवावर त्यांनी 400-500 किलोमीटरवर येतात, त्याची फक्त कुठं अडी अडचण होऊ नये त्याचे मी दक्षता घेणार. हे दक्षता घेण्यासाठी माझं गुरु मला शिकवलेलं आहे. VT Kulkarni sir म्हणा, हुक्केरी सर म्हणा, कंडेकर साहेब म्हणा, त्यांच्या हाताखाली मी शिकलेलं आहे. त्यांचे शिक्षण वाया जाऊ नये ह्या पद्धतीनं मी काम करत आहे. त्याचे संदर्भात मला मेन मुकदमाची एवढं सपोर्ट मिळालेले आहे, त्यांचे आशीर्वाद मिळालेले आहे. त्यांचे आशीर्वाद, त्यांचे सपोर्ट मला कुठं माझं मार्फत वाया जाऊ नये ह्याची मी दक्षता घेऊ, ह्याची मी काळजी करणार.
अरे वा, सदरी हर्षा शुगर सौदती या साखर कारखान्याचे जनरल मॅनेजर सांगतात, बीड जिल्ह्यातील मुकदम, ड्रायव्हर आणि मजूर आणि येथे साहेब लोक अस्तित्वात असल्यामुळे व मुकदमाच्या माध्यमातून आणि लेबरच्या माध्यमातून सुनी काय हेच आमच्या दैवत असल्यामुळे आमच्या कारखान्याची प्रगती होत असल्याने भविष्यात देखील त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे असेच राहो अशी प्रकार लाईव्ह जगाला माहिती देताना सत्कार मूर्ती हर्षा शुगर लिमिटेड सौदतीचे जनरल मॅनेजर एन.एम. पाटील साहेब लाईव्ह जगाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य.कव्हरेज, बीड.